या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
केंद्र शासनाने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जारी केलेल्या संचारबंदीचा परिणाम विवाह, धार्मिक कार्यक्रमांवर झाल्याने विविध मंगल कार्यालय व लॉन्सवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याने त्यांच्यावर अवलंबून असणारे केटर्स, सर्व्हिस देणारे व त्यांना सहकार्य करणाऱ्या मजुरांवर उपासमारीची वेळ आल्याने सिन्नर शहरातील नामांकित आचारी प्रकाश गुळे यांनी त्यांच्या अन्नपूर्णा केटर्सच्या वतीने सर्व कामगारांना या संकटसमयी मदतीचा हात दिलाय. सध्या कोरोनामुळे सर्वत्र संचारबंदी लागू असल्याने 5 पेक्षा जास्त जणांनी एकत्र येऊ नये असा नियम असल्याने त्याचा अक्षरशः अंत्यविधी, दशक्रियाविधी, लग्नकार्य, साखरपुडा, धार्मिक कार्यक्रमांवर परिणाम पडला आहे. त्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती अन्नदानाची. ती बऱ्याच कार्यक्रमात एखाद्या आचारीला देण्यात येते. तो आचारी आपल्या केटर्सच्या माध्यमातून ती सुविधा पुरवतो. त्याच्या हाताखाली सुमारे 5-25 गरीब महिला, युवक रोजंदारीवर काम करतात. त्यांचे सध्या मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याने सिन्नर शहरातील सुप्रसिद्ध आचारी प्रकाश काशीनाथ गुळे यांच्या अन्नपूर्णा केटर्सच्या वतीने त्यांना कायम साथ देणाऱ्या मजुरांचे हाल पाहून त्यांनी स्वतः सर्व कामगारांना या संकटसमयी मदतीचा हात म्हणून तसेच आपल्या मुलाच्या लग्नाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सर्वांना एक महिना पुरेल इतके रेशन किराणा मालाचे वाटप करण्यात आले. यावेळी स्वतः प्रकाश गुळे, त्यांचा मुलगा ऋषिकेश गुळे, अनिकेत गुळे यांसह त्यांचे कारागीर व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पुन्हा 20 दिवसांनी परत किराणा साहित्याचे वाटप करणार असल्याचा मानस यावेळी व्यक्त करण्यात आला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अन्नपूर्णा आम्ही सर्व काम करतो, त्यांनी आम्हाला सारायला मदत केली. आम्ही त्यांचे लय आभार मानतोय. आम्ही त्यांच्या जीवनावर जगतोय.
मी ऋषिकेश प्रकाश गोळे, सिन्नर, अन्नपूर्णा केटरर्सतर्फे जे काही माझ्या कामगार वर्गांना मी काय दिलेलं आहे, माझ्या वडिलांनी जे काही केलं आहे ते आम्ही एक एप्रिल, मे, जूनपर्यंत जे काही वाटप आहे ते करणार आहे.
माझं नाव अनिकेत प्रकाश गोळे, अन्नपूर्णा केटरचे मी मालक आहे. जे कामगार आहे नोकर, त्यांना मी सगळं अन्नदान माल पुरवतो आहे. जे पण आज काही पण आहे त्यांच्या पाय आम्ही सगळे मोठे आहे. मे, एप्रिल, जून.
मी अन्नपूर्णाच्या केटरचं इथं सालोसाल काम करतो आहे. यांनी आम्हाला आणीबाणीच्या वेळी आम्हाला सहकार्य केलं. यांनी आम्हाला हे दिलं का बा मी आहे तोपर्यंत तुम्हाला काही कमी पडून देणार नाही.
मी प्रकाश गोळे, अन्नपूर्णा केटर्स, सिन्नर.
ज्या कामगारांच्या जीवावर मी एवढा मोठा झालो, आज त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे आणि तो मी मिटवणार. जोपर्यंत जून, एप्रिल, मे, जून तोपर्यंत मी त्यांच्याकरता करणार, कारण मी आज फक्त त्यांच्या जीवावरच मोठा आहे. ते नसते तर मी नसतो. त्यांनीच मला घडवलं आणि मी आता त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवणार.